नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत मराठी कलाकारांची मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. उखाणा नंबर एक.
त्याच्या भाजीत भाजी मेथीची, अं, मी यशच्या प्रीतीची.
काय कोणाची बिशात नेहा माझ्या खिशात.
उखाणा नंबर दोन.
चांदीच्या निरंजनात तुपाची वात, अवी सोडून सिद्धार्थचं नाव घ्यायला केली सुरुवात.
परिस्थिती बदलता येत नसेल तर मनस्थिती बदलावी. परिस्थिती बदलता येत नसेल तर मनस्थिती बदलावी. पण ही समोर दिसली की असं वाटतं आयुष्यभर अनुच असावी.
उखाणा नंबर तीन.
खरं तर उखाणा असतो दोन ओळींचा फक्त, पण संधी चालून आली आहे तर होईन म्हणते व्यक्त. कामासाठी घर सोडून धरली वेगळी वाट, प्रेमात पडले कोल्हापूरच्या पाहून शाही थाट. मग राणाजी राणाजी करत दिवस गेले सरून, राणाचा आपल्या खऱ्या माणसाचा ठेवला हात धरून. तुझ्या जीव रंगता रंगता वेळ आली निघायची, कुठेतरी एक खात्री होती पुन्हा एकत्र येण्याची. दोघांनी मिळून निर्णय घेतला आयुष्यभराच्या साथीचा, अक्षय तृतीया मुहूर्त ठरला आमच्या साखरपुड्याचा. उखाणा घेते म्हणत म्हणत कहाणी झाली सांगून, हो हो आता घेते नाव ऐका कान देऊन. हो हो घेते नाव ऐका कान देऊन. उखाण्यासाठी विचार करून शक्कल लढवली अशी, उखाण्यासाठी विचार करून शक्कल लढवली अशी, माझंही नाव घेते तेवढ्यात अक्षया हार्दिक जोशी.
उखाणा नंबर चार.
सासरची फुलवात, गणपती बाप्पा मोरया म्हणत करूया सुखी संसाराला सुरुवात. नातं तुझं आणि माझं अतूट विश्वासाचं, मुरलेल्या लोणच्यासारखं आंबट गोड चवीचं. मधू इथे आणि चंद्र तिथे, तुझे नशीब मोठे कारण माझ्यासारखी मुलगी तुला शोधून भेटली नसती कुठे. कामावरून दमून घरी आलास की देईन तुला प्रेमाचा चहा, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तू असा जवळी राहा. आता शेवटचं, लग्न करून माहेर सोडताना थोडंसं दुःख जरी झालं, लग्न करून माहेर सोडताना थोडंसं दुःख जरी झालं, ऋतुराज रावांचं नाव घेऊन माझं मन उडू उडू झालं.
फेसबुक, इन्स्टा, यूट्यूब असो वा असो कोणतेही ॲप, प्रीतीज वर्ल्ड सोबत आता आयुष्यभराचं कोलॅब. मुंबई पुणेवरून आता कल्याण ठाणेवर आलेलं युद्ध, प्रीतीसोबत तह करून आता साधतो सुवर्ण मध्य. नाटक, मालिका, चित्रपट, ओ टी टी तसं एक्सप्लोर केलंय सर्व, प्रीतीसोबत आता सुरू करतोय आयुष्याचं नवं पर्व.
उखाणा नंबर पाच.
संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. मी घातला पसारा तर तो दीपनी आवरायचा.
फुलात फूल गुलाबाची फूल, सईच्या डोळ्यांनी मला घातली भूल.
उखाणा नंबर सहा.
ताजमहाल बांधायला कारागीर होते कुशल, विराजसचं नाव घेते राजश्री मराठीसाठी स्पेशल.
स्पेशल उखाणा ऐकून झालो मी दंग. स्पेशल उखाणा ऐकून झालो मी दंग. माझ्या घरी आली आहे शिवानी रंग.
वाव.
उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यापैकी कोणत्या जोडीचा उखाणा आवडला ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.